हॅलो फ्रेंड्स, आज आपल्याला रियाज किचनमध्ये बघायला मिळणार आहे सुका जवळा फ्राय केलेला आणि जर त्याच्यात कैरी असेल तर वाव, एक नंबर लागतो. जर तुम्ही कधी खाल्ला नसाल, केला नसाल तर या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. आंबा नसेल तर कोकम टाका, खूप छान आणि यम्मी लागतं. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी जवळा जो आहे तो साफ स्वच्छ करून घेतलेला आहे. त्याच्यामधले कचरा वगैरे जे पण काही असतं ते आपल्याला काढून पाखडून घ्यायचं आहे. थोडी थोडी बारीक बारीक जी जवळा असतो किंवा त्याला सुकटही म्हणतात, तर ते निघून जातं पाकडल्यामुळे. तर आपल्याला छानपैकी लो फ्लेमवरती आपल्याला रोस्ट करून घ्यायचं आहे. थोडाफार वास यायला लागला की आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि सेम पॅनमध्ये मी आता जवळा फ्राय करायला घेणार आहे. पॅन आपला गरम आहे, तर यामध्ये आपल्याला पटकन असं तडका लावून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण टाकून घेणार आहोत तेल. 4 टेबलस्पून इतकं मी तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपल्याला आता लसूण टाकायचे आहे. लसूण खूप इम्पॉर्टंट आहे. लसूण टाकल्यामुळे जवळ्याचा वास थोडा कमी होतो आणि थोडंफार 2 मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे लसूण. यानंतर आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्याची क्वांटिटी जरा जास्त घ्यायची आहे. कांदा जास्त असेल तर टेस्ट खूप छान येते, ओलसर असा होतो, पूर्ण ड्राय होत नाही. तर मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक जमेल तितके बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्याला लो मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. फ्रेंड्स, जर हा फ्राय जवळा तुम्ही गरम गरम भाकरी आणि कैरीची चटणी याच्याबरोबर खात असाल ना, वाव, खूप यम्मी, खूप यम्मी लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून पहा अशा पद्धतीने. बऱ्याचदा काय होतं, गावी जातो ना तेव्हा नाश्त्याला हेच असतं, जवळा भाकरी आणि कैरीची चटणी. बऱ्याच लोकांना आवडतं आणि आवर्जून म्हणजे आवडीने खातात सगळेच. आमच्या इकडे तर फेमसच आहे. चला मग कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची टाकलेली आहे. इथे मी 2 टाकलेल्या आहेत. तुम्ही जर तिखट जास्त खात असाल तर 4 मिरच्या बारीक चिरून टाकायच्या आहेत आणि व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी इथे टोमॅटोसुद्धा घेणार आहे. टोमॅटोसुद्धा जरा जास्त क्वांटिटीमध्ये घेणार आहे, म्हणजे 2 मीडियम साईजचे जे टोमॅटो आहेत ते मी बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्याला कांद्याबरोबर व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत सॉफ्ट होईपर्यंत. तर आपण यामध्ये आता मीठ टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपला कांदा आणि टोमॅटो आहे तो लवकर सॉफ्ट होईल आणि शिजेल. कांदा टोमॅटो जेव्हा टाकतो त्याच्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं असतं. काय आहे ना की कांदा आणि जो टोमॅटो आहे तो लवकर सॉफ्ट होतो आणि शिजतो आणि पाणी सुटतं मीठ टाकल्यामुळे, त्याच्यामुळे कांदा टोमॅटो जो आहे तो लागतही नाही. तर आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे.
आणि यानंतर आपल्याला पूर्ण मसाले सर्व टाकून घ्यायचे आहेत. हळद टाकलेले आहे, गरम मसाला, तिखट मसाला, काश्मीरी रेड चिली पावडर कलरसाठी खूप इम्पॉर्टंट असते. जर तुमच्या मसाल्यालाच कलर असेल तर नाही टाकलं तरीही चालेल. तर सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. यानंतर आपण जो जवळा रोस्ट केलेला आहे तो रोस्ट केल्याच्यानंतर अगदी एकदम कुरकुरीत असा होऊन जातो. तर त्याच्यामुळे काय होतं, जो जवळा आहे ना थोडाफार तुटतो, बारीक चुरासुद्धा होतो. तर मी रोस्ट केल्याच्या नंतरसुद्धा अशा पद्धतीने पाखडून घेणार आहे, जेणेकरून जो चुरा झालेला जवळा आहे तो काढता येईल. तर तो अशा पद्धतीने आपण पाखडून काढून घेतलेला आहे आणि बघू शकता छान व्यवस्थित रोस्ट झालेला आहे, करपलेलासुद्धा नाही आहे जवळा. आणि आता आपल्याला जवळा जो आहे तो मसाल्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जर एकदम ड्राय झालेले असेल जवळा किंवा सुकट तर थोडंफार लिंबू पाणी किंवा आपलं साधं पाणी शिंपडलं तरीही चालेल. त्याच्यामुळे काय होतं, जवळा जो आहे तो छान असा एकत्र मिळून येतो छानपैकी. तर इथे मी अगदी अर्धा एक मिनटं मी झाकण ठेवून शिजवून घेणार आहे, वाफवून घेणार आहे जवळा जो आहे तो. आणि इथे मी एक बारीक चिरलेली कैरी घेतलेली आहे. बारीक बारीक पीसेस केलेले आहेत, जाडे केले तर ते शिजत नाही लवकर, सो त्याच्यामुळे मी बारीक बारीक कैरीचे पीस करून घेतलेले आहेत. आणि ते आता आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, अगदी थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. आपल्याला पाणी शिजण्यासाठी टाकायचं नाही आहे, फक्त वरून असं हाताने शिंपडून द्यायचं आहे. आणि आता आपल्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं जवळा जो आहे तो वाफवून घ्यायचा आहे. आपल्याला वाफवूनच शिजवायचा आहे.
जर जवळा लागत असेल, एकदम ड्राय झालेला असेल तर थोडंफार पाणी शिंपडू शकता. आणि ते 2 ते 3 मिनटं मी वाफवून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता छान यम्मी असं जवळा रेडी आहे. कैरीसुद्धा एकदम सॉफ्ट झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा, टेस्ट करा आणि मग सांगा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.